उदगीर तालुक्यातील शिरोळ येथील शेतकरी ज्ञानोबा उदगिरे यांच्या शेतातील बांधावरच्या मध्यभागी महावितरणच्या वतीने दोन वर्षाआधी विद्युत रोहित्र बसवण्यात आला असून भर बांधावर हे विद्युत रोहित्र बसल्या कारणामुळे बांधावर जनावरे चालत असताना ती जनावरे त्या विद्युत रोहित्राला खेटत आहेत आणि विद्युत रोहित्राला दरवाजा नसल्या कारणामुळे ती नेहमीच उघड्या अवस्थेमध्ये दिसून येत आहे. यामुळे पाऊस पडल्यानंतर जमिनीमध्ये अनेकदा करंट विसारल्याची घटनाही घडली आहे. हा मध्यभागी बसवण्यात आलेला रोहित्र रस्त्याच्या कडेला असलेल्या बाजावर बसवण्यात यावा अशी मागणी शिरोळ येथील शेतकरी ज्ञानोबा उदगिरे यांनी महावितरणकडे केली आहे. आठवडाभरात हे विद्युत रोहित्र जर अन्य ठिकाणी हलवले नाही तर संपूर्ण कुटुंबासहित महावितरणच्या कार्यालयामध्ये आत्मदहन करण्याचा इशारा शेतकऱ्याने दिलाय.
तर तक्रार काय साहेब, डी पी आहे माझ्या रानामध्ये, अजून शंभर फूट जागा माझं आहे तिकडे, माझी पराड रोडच्या कडानं माझा जागा आहे. ह्याच्यासुद्धा तीन वेळेस माझी नुकसान झाली. मी मरता मरता वाचलो, म्हैस मरता मरता वाचली, <clears throat> माझी लेकरं बाळ इथं येतात. तुम्हाला बसण्याबद्दल काही तक्रार नाही. शंभर फूट जागा कडला बसवा माझी डी पी, एवढंच विनंती, नाहीतर मी आत्महत्या करून घेणार.
हे बघत आहेत तुम्ही तळ्याच्या काठेला हे कित्येक वर्ष झालं माझे चुलते इथं रेग्युलर काम करतात. त्यांनी अडवल्यानंतर पण त्यांनी गैरहजेरीमध्ये ते आजारी पडले असता त्या संधीचा फायदा घेऊन त्यांनी गैर वेळेमध्ये ही डी पी लावण्यात आली. ही डी पी ॲक्च्युली इथून शंभर फूट जर बघितलं ते पूर्ण जा जमीन आमचीच आहे. जाणून बुजून जाणून बुजून आम्हाला त्रास व्हावं ह्या अर्थानं डी पी भर शेतामध्ये लावली गेली आहे. ना पीक घेता येत ना जनावरं इथं जर चरत असले, ह्या जा ग गवत जर खात असले तर त्या डीपीला जर चिटकले तर अक्षरशः डीपीला पूर्ण वायर खाली पडलेलं आहे, शॉर्ट सर्किट झालेलं आहे, दरवाजा नाही आहे स साहेब. तीन वर्ष झालं झटतो निवेदन दिलेलं आहे. जर समजा कळकळीचं विनंती करून सांगतोय की शेतकऱ्याचा वाली कोणी नाही असं नका समजू, कारण शेतकरीच हा सर्वांना पोसू शकतो, सर्वांचा पोशिंदा आहे. त्या व्यक्तीला जर तुम्ही जाणून बुजून जर त्याला मरण्यास मजबूर करत असाल तर याच्यावर दुःखद गोष्ट कुठलीच नाही आहे.
गाव माझा न्यूजकरिता सुधाकर नाईक, उदगीर, लातूर.